लखमापूर येथील Ahireshwar Medical Education Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and Junior College येथे विद्यार्थ्यांसाठी पोखरा योजना आणि महाविस्तार ॲप संदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. पोखरा योजनेसंदर्भात विद्यार्थ्यांना माहिती देणे हा या कार्यशाळेचा उद्देश होता. पोखरा योजना अर्थातच विकेंद्रित शेती सहाय्यता आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प. ही योजना प्रामुख्याने शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे होणाऱ्या नुकसानीवर मात करण्यासाठी आणि शेतीचे उत्पन्न वाढवण्यासाठी मदत करते. या योजनेत ठिबक सिंचन, संरक्षित शेती, शेततळे, फळबाग लागवड आणि अन्य कृषी संबंधित नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना या महत्त्वाच्या शासकीय योजनेची माहिती देऊन त्यांना भविष्यात शेती आणि पर्यावरणपूरक विकासाचे महत्त्व कळण्यास मदत होण्याच्या उद्देशाने सदर उपक्रम महत्त्वाचा ठरला. सोबतच विद्यार्थ्यांना महाविस्तार या कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप संदर्भातही मार्गदर्शनपर माहिती देण्यात आली. महाविस्तार ॲप हे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारे ॲप्लिकेशन असून विशेषतः शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत माहिती, तंत्रज्ञान आणि समस्यांवर उपाय मिळवण्यासाठी उपयोगी ठरते. कार्यशाळेत विद्यार्थ्यांना AI तंत्रज्ञानाचा उपयोग शेतीच्या क्षेत्रात कसा केला जातो याची प्राथमिक माहिती देण्यात आली, ज्यामुळे त्यांची डिजिटल साक्षरता वाढीस भर पडण्यास मदत होईल. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि सरकारी योजनांची माहिती मिळाली, जे त्यांच्या शालेय शिक्षणापलीकडील व्यावहारिक ज्ञान वाढवण्यास महत्त्वाचे ठरेल. सदर कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले, मंडळ कृषी अधिकारी विष्णू हॅळीस, उपकृषी अधिकारी शैलेंद्र वाघ, सहाय्यक कृषी अधिकारी जगताप मॅडम आणि सहाय्यक कृषी अधिकारी वैभव पाटील यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना सखोल माहिती मिळाली. संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी उपस्थितांचे स्वागत करत कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील विविध पैलू मांडले. प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांनी याप्रसंगी कृषी क्षेत्रातील सुवर्णसंधीचे विस्तृत वर्णन करत कृषी अधिकाऱ्यांचे सदर उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले. शालेय शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय सांस्कृतिक विभागाने परिश्रम घेतले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.